सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK BHATKAR YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
आहोत. त्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आदरणीय बोरकर सर सांभाळतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आजच्या ज्यांचा आज वाढदिवस आहे असे सांभारे सर हे सुद्धा आपलं स्थान सांभाळतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष भालराव सर हे सुद्धा धम्मपीठावर आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय आदरणीय सर हे सुद्धा धम्मपीठावर आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. 30 ऑगस्ट म्हणजे आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे चिरतरुण असलेले बडनेरा शहर शाखेचे अध्यक्ष आदरणीय खुशालरावजी सांभारे सर, शिक्षण विभागातील ADI असलेले आणि दीर्घकाळ आपल्या शिक्षकी पेशेतून मुलांना चांगले शिक्षणाचे बालकडू पाजलेले आमचे ज्येष्ठ शिक्षक तथा आमचे सहकारी मित्र यांना भारतीय बौद्ध महासभा तसेच सर्व पदाधिकारी एकत्रित येऊन त्यांना पेढा भरून त्यांचा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतील. आदरणीय प्रकाशजी बोरकर सर त्यांना मी अशी विनंती करतो की सांभारे सरांना वाढदिवसानिमित्त पेढा भरून त्यांना शुभेच्छा देतील.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammā.
सम्मासम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि. दुतियम्पि संघं शरणं गच्छामि. ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि. ततियम्पि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणी।
क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
काय देऊ तुझला मी, उमजले ना मज काही, निरंतर प्रेम माया ही राहू दे आपुल्या ठाई. सुखाचे क्षण बरसावे, दुःखाचे निरसन व्हावे, तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा.
वाचनालय परिवार या सर्वांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो ही तथागत चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद.
खूप छान शुभेच्छा दिल्या. असं वाटतं की त्यांच्या जीवनामध्ये कधी दुःख दिसू नये आणि त्यांना संकटामध्ये मुकाबला करण्याची त्यांना शक्ती मिळो अशी मी तथागत चरणी वंदन करतो. असे चिरतरुण असलेले सांबारे सर कर्तव्यदक्ष अधिकारी असताना त्यांनी आपली कामगिरी बजावली, पण जेव्हापासून ते भारतीय बौद्ध महासभेचे बडनेरा शाखेचे अध्यक्ष झाले तेव्हापासून ते फारच अधिक चिकाटीने काम करत आहेत. लगेच रविवारची वंदना असली की मला फोन येते, "सर, आपल्याला जायचं आहे बरं, आपल्याला बुद्धविहार पाहायचं आहे आणि आपल्या दोघांकडे खूप काम आहे." मला पण त्यांनी असं बिलकुल स्ट्रिक्ट करून टाकलेलं आहे. सांबारे सर त्यांच्या शिक्षकी पेशेमध्ये तर स्ट्रिक्ट होते, पण याच्यात पण स्ट्रिक्ट आहे. भारतीय 300वी वंदना झाली होती मुंबईला. त्या मुंबईच्या वंदनेचं त्यांच्याकडे जी कामगिरी आदरणीय बोरकर सरांनी सोपवली होती, ती कामगिरी त्यांनी अतिशय चोखपणे सांभाळली. असे चिरतरुण असलेले योगाचार्य आमचे सांबारे सर, त्यांना मी माझ्या परिवारातर्फे, माझा पहिला परिवार म्हणजे भारतीय बौद्ध महासभा परिवार, समता सैनिक दल, सिद्धार्थ वाचनालयातर्फे माझ्या नागदेवबद्दल त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा देतो. धाट सर येतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हॅलो. तथागत सम्यक संबुद्ध विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभेचे ज्येष्ठ तथा नवनियुक्त अध्यक्ष बडनेरा शहर अभ्यासू व्यक्तिमत्व आदरणीय खुशालरावजी सांबारे सर यांचा 71वा वाढदिवस समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने आपण मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करीत आहोत. तेव्हा या प्रसंगी धम्ममंचावर विराजमान असलेले भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष प्राध्यापक बोरकर सर, धम्मपीठावर उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष आदरणीय भालेराव सर, जिल्हा कार्यालयीन सचिव आदरणीय राहुलजी शेंडे सर, जिल्हा संघटक राजेंद्र भटकर सर, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे यशस्वी प्रमुख नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष मदनजी खंडारे सर, बडनेरा शहराचे सरचिटणीस आदरणीय नागदिवे सर, कोषाध्यक्ष गोवर्धनजी रामटेके सर, भारतीय बौद्ध महासभेचे मदाजी मेश्राम सर, त्याचबरोबर अशोकजी बनसोड सर. मित्र, आज अशा व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आहे की जे आपल्या भारतीय बौद्ध महासभेमध्ये जेव्हापासून आपली 2017 पासून वंदना सुरू झाली, तेव्हापासूनच ते आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या परिवारासोबत जुळलेले आहे. आणि भारतीय बौद्ध महासभेत जुळले असतानाही त्यांचं जे कार्य आपण बघतो आहे, ते कार्य अतिशय चोखपणे बजावणार आहे, अतिशय निष्ठावंत. आता पाहून त्यांच्यावर ही खूप मोठी जबाबदारी दिलेली आहे की भारतीय बौद्ध महासभा अधिकाधिक गतिमान कसं होईल, करता येईल, बळकट कसं करता येईल, या दृष्टीने सांबारे सरांवर अध्यक्षांची जबाबदारी दिली. राव आहे, एकंदरीत अभ्यास करून शहराची जबाबदारी दिलेली आहे. बडनेरा शहरामध्ये आता वंदना सुरू, तर असं व्यक्तिमत्व, हास्य आणि असं 71 वर्ष होऊनही असं वाटत नाही की तरुण, चिर तरुण आहे, कारण याच्या मागे त्यांचं गुपित लपलेलं आहे. सकाळीच ते योगा करतात, योगाचार्य आहेत आणि योगाबद्दलचं खूप त्यांच्यामध्ये ज्ञान. कारण सहसा शिक्षकी पेशामध्ये समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय आणि दहाटी परिवाराकडून त्यांना पुढील आयुष्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो.
अतिशय सविस्तरपणे सांबारे सरांची 71 वर्षाची असतील म्हणून आमच्यासारख्या 55 वर्षाच्या व्यक्तीला पण ते मागे करायला लावता, इतकी त्यांची चाल अशी तडफड आहे. असे कोषाध्यक्ष आदरणीय रामटेके सर हे शुभेच्छापर दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांना त्रिवार वंदन.
ते
अमरावती शाखेचे सर्व पदाधिकारी, बडनेरा शाखेचे सर्व पदाधिकारी आणि नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे सर्व पदाधिकारी यांना मानाचा जय भीम, जय भीम. आता सांबारे सर नेहमी सोबतच राहतात आणि आम्ही सोबतच राहतो. सर्वांनी गुणगौरव सांग. तुमची गरिबीची परिस्थिती होती हेही मी जाणतो. कवळा ते काढण्यापर्यंत पायदळ शिक्षणासाठी जात होते हेही मी मानतो. आयुष्य तुमचे शतकाच्याही पार लाभो हेही मी मान्य करतो. अरे सांबारे सर, तुमच्या वाढदिवसाच्या तुमच्या कार्याची महिमा मी शब्द सुमनाने वाहतो, शब्द सुमनाने वाहतो. वंदना, वाढदिवसाच्या दिना घ्यावो शुभकामना. गरिबीतून कष्टाचे शिक्षण पूर्ण केले. शिक्षणाच्या जोरावर जिल्हा परिषदमध्ये शिक्षक म्हणून लाभले. काम तुम्ही केले, अनेक अधिकारी तुम्ही घडविले. गुरुदर्शना तुमच्या वेळी नव्हता जमाना. वाढदिवसाच्या दिना घ्यावो शुभकामना, शुभकामना. कामाची दखल घेतली.
तथागत भगवान या सर्व महामानवांना मी विनम्र अभिवादन करतो आणि धम्मपीठावर उपस्थित पाहुणे आणि समोर बसलेले सर्व पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी यांना सप्रेम जय भीम करतो. माझ्या आधी आता दोन तीन लोक बोलले, सांबारे सरांची पूर्ण माहिती दिली आणि आपण सांबारे सरांना 8 वर्षात पाहून राहिलो. त्यांच्याबद्दल असं काही विशेष मला सांगायचं नाही आहे, पण मी भारतीय बौद्ध महासभेतर्फे समता सैनिक दल, सिद्धार्थ वाचनालय आणि माझ्या मेश्राम परिवाराकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुम्ही असे चिर तरुण राहा, योगा करत राहा.
परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच बहुजनाचे सर्व महामानवांना माझा त्रिवार वंदन. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष प्राध्यापक बोरकर सर, तसेच नांदगाव खंडेश्वर व भारतीय बौद्ध महासभेकडून आणि समता सैनिक दल आणि तसेच माझ्या परिवारातर्फे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय राजेंद्रजी भटकर सर हे सांबारे सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
पूजेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत विश्वरत्न डॉक्टर बाबा आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महामानवांच्या चरणांना प्रथम अभिवादन करतो. धम्मपीठावर उपस्थित आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचे अमरावती जिल्हा पूर्वचे प्राध्यापक प्रकाशजी बोरकर सर, धम्मपीठावर उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रमोद भालेराव सर, अमरावती जिल्हा कार्यालयीन सचिव राहुलजी शेंडे सर, SSG प्रमुख दाट सर, Nandgaon Khandeshwar शाखेचे अध्यक्ष मदनजी खंडारे सर आणि आज ज्यांचा सत्कार आहे, त्यांचा आज वाढदिवस आपण साजरा करतो आहे, असे आपल्या बडनेरा शहर शाखेचे अध्यक्ष आदरणीय खुशालराव सांभारे सर आणि समस्त माझे पदाधिकारी यांना मला सप्रेम जय भीम. आज आपण आपल्या बडनेरा शहराचे नवनियुक्त शहर अध्यक्ष यांचा वाढदिवस भारतीय बौद्ध महासभेतर्फे सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या सभागृहामध्ये साजरा करीत आहोत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना मंगल अशा कामना करतो. भारतीय बौद्ध महासभेची धुरा त्यांच्या खांद्यावर आहे. शहर शाखेचे ते अध्यक्ष आहेत, त्यांच्यासोबत टीम चांगली आहे. त्यांनी आपलं कार्य भारतीय बौद्ध महासभेसाठी समर्पित करावं आणि आपली भारतीय बौद्ध महासभा उत्तरोत्तर कशी मोठी होत जाईल आणि आपल्या शहरात, जिल्ह्यामध्ये ही कशी फोफावत जाईल आणि अशा या प्रसंगी मी त्यांच्याकडून एक अपेक्षा व्यक्त करतो आणि भारतीय बौद्ध महासभेला वाढीस घेण्यासाठी आपल्याला तथागत गौतम बुद्धांनी बळ देवो आणि आपलं कार्य करीत जावं अशा मंगल कामना करतो. थांबतो. जय हिंद.
महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, धम्मनायक सम्राट अशोक, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना त्रिवार वंदन, विनम्र अभिवादन. आज भारतीय बौद्ध महासभेचे ते बडनेरा शाखेचे चिर तरुण अध्यक्ष आदरणीय सांभारे सर यांच्या या वाढदिवसानिमित्त आजच्या या कार्यक्रमाला आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर, कोषाध्यक्ष आदरणीय प्रमोद भालेराव सर, उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, सर्व बडनेरा शाखेचे पदाधिकारी, या सर्वांना सविनय जय भीम. आणि आपल्या सोबत असताना वेळोवेळी त्यांना जी काही आपण जबाबदारी दिली, ती जबाबदारी त्यांनी समर्थपणे पार पाडली. हे यापूर्वी सुद्धा जेव्हा जेव्हा बडनेरा शहरामध्ये या वंदन्या राहायच्या, तर तेव्हा या शहरामध्ये विहार निश्चित करण्याची जबाबदारी आपण त्यांच्याकडे सोपवली होती. बोधिसत्व धम्मज्ञान परीक्षेमध्ये सुद्धा त्यांचं कार्य अगदी प्रामाणिकपणे, निष्ठेने त्यांनी केलं. त्यानंतर आपण जी शिबिरं लावली होती, त्या शिबिरामध्ये हे कार्य त्यांनी चांगले आपल्या निष्ठेनं प्रामाणिकपणे पार पाडलं. त्यांचं हे कार्य पाहूनच त्यांना या बडनेरा शाखेचं त्यांना अध्यक्षपद आपल्या जिल्हाध्यक्षाकडून सुद्धा त्यांच्या कार्यात त्यांना शहरामध्ये जे काही विहार आहेत, त्या विहारामधल्या काही हे विहारामध्ये काहीतरी आपल्या ग्राम शाखा म्हणजे वार्ड शाखा सुद्धा झाल्या पाहिजेत, अशी एक अपेक्षा सरांनी व्यक्त केलेली आहे. ते निश्चितच त्यांची ही अपेक्षा पूर्ण करतील आणि त्यांच्या जीवनात सुख शांती लाभो, समृद्धी लाभो. बुद्ध, धम्म आणि संघाच्या बलाने त्यांच्या जीवनामध्ये त्यांचा उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहो, सुख शांती समृद्धी लाभो, अशी मी तथागतचरणी माझ्या परिवारातर्फे, भारतीय बौद्ध महासभेतर्फे आणि समता सैनिक दलाच्या वतीनं तथागतचरणी मी मंगल कामना करतो. हे उत्सवाची एक अशा.